अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी बघणार आहोत की आपल्या घरामध्ये त्यामुळे सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. बघा, प्रत्येकाला वाटतं तुमच्यापासून माझ्यापर्यंत की आपलं घर हे आनंदी असावं, आपल्या घरातलं वातावरण आनंदी प्रसन्न, आपलं घर हे हसतं खेळतं असावं, आपल्या घरातली जी काही माणसं आहेत, जे सदस्य आहेत ते सुद्धा नेहमी मी सुखी राहावेत, एक शांतता आपल्या घरामध्ये नांदावी. आणि बघा, ज्या घरामध्ये शांतता नांदते, ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वाव आहे, ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे, फक्त त्याच घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आणि जेव्हा आपण अशा घरामध्ये प्रवेश करतो ना, तेव्हा आपल्याला स्वतःला एक वेगळीच ऊर्जा इथे जाणवते की त्या घरातलं वातावरण किती प्रसन्न आपल्याला वाटतं, त्या घरामध्ये आपल्याला राहावं असं वाटतं, ते घर आपल्याला हवं हवं असं वाटतं. म्हणजे ते जे काही फ्रेश वातावरण आहे, आनंदी प्रसन्न सकारात्मक ऊर्जेचा वाव इथे असतो, त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यासाठी आपण अशा काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ज्या आपल्याला रोज करता येऊ शकतील आणि अगदी साध्या सोप्या आहेत. आणि प्रत्येक महिलेने या गोष्टी जर आपल्या घरामध्ये रोज केल्या तर मी तुम्हाला सांगते की तुमच्या घरातले वातावरणसुद्धा खूप प्रसन्न आनंदी राहणार आहे. तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहणार आहे. आणि जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, बघा काही काही घरामध्ये गेल्यावर आपल्याला खूप भकासल्यासारखं वाटतं, असं वाटतं की इथे राहूच नाही, म्हणजे खूप नकारात्मक ऊर्जा त्या घरामध्ये असते आणि तिथे नेहमी अघटित घटना किंवा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असल्यामुळे नेहमी सगळं सगळं काही नकारात्मकच घडत असतं. पण ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे ते घर अगदी गोकुळासारखं असतं. त्या घरातलं वातावरणसुद्धा खूप प्रसन्न असतं आणि त्या घरातल्या व्यक्तींची सुद्धा प्रगती होत असते. माता लक्ष्मी त्या घरामध्ये अखंड वास करत असते. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत ते बघूया. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे स्त्रियांनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपलं घर स्वच्छ करावं. आपलं घर स्वच्छ करावं म्हणजे आपल्या घरामध्ये सगळ्यात आधी झाडू मारून घ्यावा. म्हणजे जी काही नकारात्मक ऊर्जा रात्री आपल्या घरामध्ये साचलेली असते ती नकारात्मक ऊर्जा आपल्याला घराच्या बाहेर काढायची असते. त्याचप्रमाणे आपला जो उंबरठा आहे तो आपल्याला रोज स्वच्छ पुसून घ्यायचा असतो. रोज उंबरठा आपला स्वच्छ पुसला गेलाच पाहिजे, लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि असेल तर ती निघून जात असते. त्यानंतर बघा, उंबरठ्यावर रोज हळदीचं लेपन करणं शक्य असेल तर करावं. हळदीचं लेपन म्हणजे काय, हळद आणि गोमूत्र याने आपल्याला आपला उंबरठा सारवायचा असतो. आता तुम्हाला जर रोज हळदीचं लेपन करणं शक्य असेल तुम्ही करू शकता, पण मला तरी वाटतं की आजकाल कामाच्या गडबडीमध्ये कोणालाही शक्य नाही. मग आठवड्यातून एक दिवस असा निवडावा की जे ज्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करता येईल तो वार म्हणजे तुम्ही गुरुवारी हळदीचं लेपन करू शकता. मी तुम्हाला याआधीही सांगितलं आहे, गुरुवारी हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर केल्याने कोणकोणते फायदे आपल्याला मिळतात. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे आणि बघा हळदीचा रंगसुद्धा पिवळा असतो आणि त्याचा कॉन्टॅक्ट डायरेक्ट आपल्या गुरूंशी येतो. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे असं आहे की जेव्हा आपण हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर करतो ना, तेव्हा कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्या घरातली सुद्धा नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडत असते. आणि जर तुम्ही हळदीचं लेपन तुमच्या उंबरठ्यावर करत नसाल तर एक दिवस करून बघा, तुम्हाला स्वतःला खूप प्रसन्न वाटेल, तुम्हाला स्वतःला एक सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्या घरामध्ये जाणवेल. त्यानंतर बघा, आपल्या घरातल्या देवांची रोज देवपूजा झालीच पाहिजे. नाही तर काय काय घरामध्ये अशी सवय असते की वार बघून देवपूजा करतात किंवा दोन तीन दिवसाआड देवपूजा केली जाते, पण ही सगळ्यात मोठी चुकी असते. बघा, जसं आपण रोज आंघोळ करतो, जसं आपण रोज सुशिरभूत होतो, आपल्याला रोज आंघोळ केल्याशिवाय प्रसन्न वाटत नाही, तसंच आपल्या देवांना सुद्धा रोज आंघोळ घालायची असते. बघा, आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा राहावी, आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करावा, यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. बघा, रोज आपल्या घरातली देवपूजा झालीच पाहिजे. त्यानंतरची चौथी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपण जेव्हा फरशी पुसतो, फरशीच्या पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला खडा मीठ किंवा खडा मीठ तुमच्याकडे जर नसेल तुम्ही सम स्वयंपाकघरातलं मीठसुद्धा वापरू शकता. ते मीठ तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला तुमच्या घरातली फरशी पुसून घ्यायची आहे. असं रोज तुम्हाला करायचं आहे. तुम्ही फक्त आठ दिवस मिठाच्या पाण्याने फरशी पुसून बघा, तुम्हाला स्वतःला एक वेगळीच ऊर्जा जाणवेल, एक सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरामध्ये वाढतो असं तुम्हाला जाणवेल. तुमच्या घरातलं वातावरण हे अगदी फ्रेश तुम्हाला वाटेल, आनंदी प्रसन्न तुमच्या घरात तुम्हाला वाटायला लागेल. हा उपाय प्रत्येक स्त्रीने करून बघा. त्यानंतर बघा, तुम्हाला जर शक्य असेल तर आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये छोट्याशा वाटीमध्ये खडा मीठ किंवा मीठ घालून ती वाटी ठेवावी कोपऱ्यामध्ये. यामुळे काय होतं, जी काही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये असेल तर ती समूळ नष्ट होण्यास मदत होते. आणि जेव्हा त्या मिठाला पाणी सुटेल तेव्हा ते मीठ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे आणि परत तुम्ही त्या ठिकाणी दुसरं मीठ भरून ठेवू शकता. हा उपाय तुम्हाला जर करणं शक्य असेल तर अवश्य करून बघा. त्यानंतर संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेस आपल्या घरामध्ये रोज सा तिन्ही सांजेला दिवाबत्ती झालीच पाहिजे. बघा, देवघरात तुम्हाला दिवा लावायचा आहे, उंबरठ्यावर दिवा लावायचा आहे, त्याचप्रमाणे तुळशी मातेला सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की संध्याकाळची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. ज्या घरामध्ये तिन्ही सांजेच्या वेळेला दिवाबत्ती केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते, तिथे ती अखंड नांदत असते. म्हणून रोज संध्याकाळी दिवाबत्ती झालीच पाहिजे. उंबरठ्यावर सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा असतो, तुळशी मातेला सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा असतो. तुळशी मातेला हळद कुंकू तुम्हाला व्हायचं आहे दिवा लावून झाल्यावर शुभम करोती तुम्हाला म्हणायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरात सुद्धा दिवा लावून धूप दीप ओवाळायचा आहे आणि जर शक्य असेल तर तुपाचा दिवा आपल्या देवघरासमोर रोज संध्याकाळी अवश्य लावावा, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि अखंड ती वास करत असते. हा सुद्धा एक उपाय तुम्ही अवश्य करून बघा, तुम्हाला याचा सुद्धा अनुभव नक्कीच येईल. बघा, त्यानंतर फक्त दिवा लावून झाला आणि झालं असं करायचं नाही. आपल्या देवघरासमोर बसून, आपल्या स्वामींसमोर बसून तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करायचा आहे आणि एक माळ आपल्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. जर कुलदेवी माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्रात तुम्ही जप करू शकता किंवा ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्रासुद्धा तुम्ही एकशे आठ वेळेस जप करू शकता. किमान एक एक माळ तरी तुम्हाला हा जप करायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल श्रीसूक्त रोज संध्याकाळी पठण करा. श्रीसूक्तमुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि संध्याकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही श्रीसूक्त पठण करतात ना तेव्हा तुम्हाला याचं फळसुद्धा खूप पटीने जास्त मिळतं. त्याचबरोबर कालभैरवाष्टक, कालभैरवाष्टक का पठण करायचं असतं? आपल्या कुटुंबावर कोणतंही संकट येऊ नये त्यामुळे आपल्याला रोज कालभैरवाष्टक पठण करायचं असतं. जर तुम्हाला इतर वेळेस शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही संध्याकाळी दिवाबत्ती करता तेव्हा तुम्ही तेव्हा तुम्हाला कालभैरवाष्टक पठण करायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, रात्रीच्या वेळेस कधीही आपल्या किचन ओट्यावर किंवा बेसिंगमध्ये तुम्हाला खरकटी भांडी तशीच ठेवायची नाहीये. बऱ्याच स्त्रियांना ही सवय असते की सकाळी आपण घासू, पण यामुळे तुमच्या घरामध्ये खूप जास्त नकारात्मक ऊर्जा वाढत असते. यामुळे तुमच्या घरामध्ये सततचा आजार पण येत असतं. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये कधीही प्रसन्न वाटत नाही आणि त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी टिकत सुद्धा नाही. त्या घरामध्ये पैसा वायफळ मार्गाने खर्च होत राहतो. म्हणजे ज्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्या फक्त आणि फक्त या आपल्या चुकांमुळे होत असतात. म्हणून प्रत्येक स्त्रीने आप रात्रीच्या वेळेस आपला किचन ओटा, आपली खरकटी भांडी ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. किचन ओटासुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपल्या घरामध्ये धान्याचा साठा भरपूर असावा. नाही तर काही काही जणांना अशी सवय असते की आज खायचं आहे ना तर आजच्या पुरतं आणायचं आणि परत उद्या जर आपल्याला लागलं तर परत जाय दुकानात जाऊन परत त्या वस्तू घेऊन यायच्या. पण ही सगळ्यात मोठी चुकी असते आणि यामुळे दरिद्री येत असते, लक्षात घ्या. आपल्या घरामध्ये धान्याचा साठा भरपूर प्रमाणात असायला हवा, ज्यामुळे माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. म्हणून कधीही मोजकंच आणून मोजकंच करायचं नाही, तर आपल्या घरामध्ये जे काही गहू, तांदूळ या ज्या काही रो गोष्टी आपल्याला रोज लागतात त्यांचा साठा आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे. आणि बघा, आपल्या घरातलं कधीही तांदूळ, साखर, गव्हाचं पीठ या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला संपू द्यायच्या नाही. त्या संपण्याच्या आतच आपल्याला परत घेऊन यायच्या असतात, लक्षात घ्या, कारण त्या वस्तू लक्ष्मीकारक आहेत. म्हणून घरातलं कधीही तांदूळ, मीठ तांदूळ मीठ साखर, गव्हाचं पीठ हे कधीही संपू देऊ नका. आणि त्याच पद्धतीने संध्याकाळच्या वेळेस या वस्तू कोणालाही देऊसुद्धा नका. त्या वस्तू आपल्या घरातली लक्ष्मी आहे आणि त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस या वस्तू कोणालाही देऊसुद्धा नाही आणि त्याचप्रमाणे त्या कधी आपल्या घरातल्या संपूसुद्धा द्यायच्या नाही आहेत. तर बघा, या ज्या काही गोष्टी आहेत अगदी साध्या सोप्या आहेत, आपल्या आपण कधी याचा विचारसुद्धा करत नाही. पण बघा, आप या जर गोष्टी आपण पाळल्या, रोज स्त्रियांनी जर ही कामे आपल्या घरामध्ये केली ना तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगते की तुमच्या घरामध्ये तुम्हाला महिनाभरातच खूप प्रसन्न वाटेल, खूप पॉझिटिव्ह वाटेल, सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्या घरामध्ये वाढेल. त्याच पद्धतीने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करू लागेल. कारण ज्या घरामध्ये स्वच्छता आहे, ज्या घरातली माणसं हसत खेळत राहतात आहे, ज्या घरामध्ये सुख शांती नांदते त्या घरातच माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या घरातल्या स्त्रीचा आदर केला जातो, ज्या घरातली स्त्री खळखळून हसत असते ना, त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असतेच. त्यामुळे आपल्या घरातल्या स्त्रीचा आदर करा, तिला कधीही अपमानास्पद बोलू नका, तिला शिव्या शाप देणं या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर जाईली सेवा मी स्वयंमांचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.